सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
परवा kolhapur महानगरपालिकेमध्ये 85 लाख रुपयाचा ड्रेनेजच्या कामातील घोटाळा या संदर्भात मी प्रेस घेतली. त्यानंतर लगेचच ठेकेदारांनी महानगरपालिकेमध्ये जाऊन प्रेस झाल्यानंतर 2 तासात खुलासा पत्र दिलं की ही चोरी मी केलेली आहे, माझी आर्थिक अडचण आहे आणि त्याने तो गुन्हा मान्य केला. आणि त्यानंतर प्रशासकाने सर्व त्याला असणारे जबाबदार अधिकाऱ्यांना नोटीस काढली. पण मुळात त्या बिलावरती खोट्या सही करून ज्या ठेकेदाराने हे बिल उचललं ते ऑडिटमध्ये कसं पास झालं? पहिली 4 बिलं जी होती ती हाताने बिलं लिहिली जातात MB, तर ही MB आहे ही टायपिंग करून MB तयार केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं ठेकेदार 100% जरी त्यांनी पत्र दिलं असेल पण पैसे हे महानगरपालिकेचे आणि kolhapurच्या जनतेचे त्याच्या खात्यावर जमा झाले. त्या संदर्भात महापालिकेनं काय ॲक्शन घेतलेली आहे? दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा प्रामुख्यानं kolhapurच्या जनतेला नजरेस यायला पाहिजे आहे की अशी कामं इथून पाठीमागं गेल्या 5 वर्षात किती झाल्यात या संदर्भात पण मी आता पाठपुरावा करत आहे. ठेकेदारांनी जो जरी खुलासा केला असेल तरी जी MBमध्ये हे बिल नोंदवण्यात आलं ती MB महानगरपालिकेमधनं गेली कशी काय आणि गेली ही समजलं असताना देखील महानगरपालिकेच्या ज्या माणसाकडे ही MB असते ह्याच्यावरती महानगरपालिकेने फौजदारी गुन्हा का दाखल केला नाही? MB आमची चोरीला गेली हे त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्यायला पाहिजे होती, हे का दिली नाही? ह्या सर्व बाबतींचा खुलासा येणाऱ्या 2 दिवसामध्ये येईल व पुढील काय त्याची वाटचाल आहे ती मी पुढं ॲक्शन घेईन.